इंद्रायणीचं पसायदान. 8 मे. थोर मातेचं दुःख. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर कल्पना संतोष मुळावकर. दुःख कुणाचंही असो, त्यावेळी सगळे विरोध मावळतात. मानवता हेच आपलं सुगंध स्वरूप आहे हे माणसाला उमगतं. माणूस स्वतःच्या सुगंध स्वरूपाशी मग्न होतो. दुःखाच्या ठिकाणी धावून जातो. दुसऱ्याचे अश्रू स्वतःच्या डोळ्यात भरून घेतो. दुसऱ्याचे डोळे पुसायला लागतो. माणसाची ही धारणा खोटी ठरावी असंच बेछूट उद्दाम वर्तन इसवी सन 1897च्या पुण्यातल्या प्लेगच्या साथीच्या वेळी इंग्रज सरकारचं होतं. सरकारनं वॉल्टर चार्ल्स रॅड ह्याच्या उद्दाम सर्वाधिकारात नेमलेल्या समितीला व लष्कराच्या तैनात तुकडीला प्लेग प्रतिबंध व निवारणाशी सोयरसुतूक नव्हतं. घर असलेल्या लोकांचं बेघर होणं, बेघर असलेल्या लोकांचं गावातलं बेघर जाणं ह्या बाबी सरकारी समितीला मनोरंजक वाटत होत्या. समितीतल्या सैनिकांना प्लेग हा करमणुकीचा खेळ वाटत होता. बेछूट व बेताल झालेले सैनिक भर रस्त्यात स्त्रियांना थांबवत होते. जबरीनं त्यांच्या काखेतल्या गाठी पाहत होते. सैनिकांच्या ह्या हिडीस वर्तनाबद्दल लोकमान्य टिळक व पंडिता रमाबाई ह्यांनी सरकारला खडसावलं होतं. पण सरकारचं डोकं ठिकाणावर नव्हतंच. सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्याची योजना चिंचवडच्या दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव ह्या युवा चाफेकर बंधूंनी आखली. त्यासाठी 22 जून 1897 ही तारीख मुकर्रर केली. त्या तारखेला पुण्याच्या गणेशखिंड परिसरात व्हिक्टोरिया राणीच्या राजवटीचा रौप्य महोत्सव साजरा होणार होता. जनता प्लेगनं दगावत होती आणि राज्यकर्ते मेजवानीचा बेत आखत होते. जनतेला जखम करायची, ती चिघळवायची आणि तिच्यावर मीठ चोळायचं. जनता वेदनेनं विव्हळते आहे आणि राज्यकर्ते दुष्टपणानं हसत आहे. जनता मरते आहे आणि राज्यकर्ते सत्तेच्या ओकारीची मेजवानी झोडत आहे. असा हा निर्लज्जपणाचा रौप्य महोत्सव होता. ठरल्याप्रमाणे रात्री तो संपला. आता पुढं कोणाला संपवायचं हे चाफेकर बंधूंनी आधीच निश्चित केलं होतं. घोडागाडीत बसून अधिकारी बाहेर पडू लागले. रॅड वेगळ्या मार्गानं बाहेर पडणार होता. वासुदेव चाफेकरांनी रॅडची घोडागाडी ओळखली. त्या गाडीमागं धावत त्यांनी खुणेची आरोळी दिली, गोविंदा आला रे! क्षणार्धात बाळकृष्ण चाफेकरांनी त्या गाडीवर चित्त्यासारखी झेपावत पिस्तूल चालवली. खल्लास झालेला अधिकारी होता लेफ्टनंट अर्न्स्ट. वासुदेव चाफेकरांनी पुन्हा खुणेची आरोळी दिली. दामोदर चाफेकरांनी गाडीवर चित्त्यासारखं झेपावत पिस्तूल रॅडच्या रॅडवर चालवून रॅडचा खेळ खलास केला. सगळीकडे हलकल्लोळ माजला. चाफेकर बंधू तेथून शिताफीनं निसटले. प्लेगच्या मनोरंजनाचा खेळ इंग्रजांना फारच महाग पडला. स्वातंत्र्याचा नारा अधिक बुलंद झाला. चाफेकरांची माहिती असलेले द्रविड बंधू इंग्रजांना फितूर झाले. दामोदर व बाळकृष्ण चाफेकरांना अटक झाली. द्रविड बंधूच्या माध्यमातून इंग्रजांनी वासुदेव चाफेकरांना त्यांच्या बंधूपासून फोडण्याचा प्रयत्न केला, पण क्रांती कधी क्रांतिकारकांपासून फुटत नसते. वासुदेवांनी द्रविड बंधूंना यमसदनी पाठविले. इंग्रज सरकारने दामोदरांना 18 एप्रिल 1898ला, वासुदेवांना 8 मे 1899ला, बाळकृष्णांना 12 मे 1899ला फाशी दिली. चाफेकरांच्या आईचे सांत्वन करण्यासाठी भगिनी निवेदिता गेल्या. चाफेकरांच्या आई त्यांना म्हणाल्या, मला दुःख आहे ते ह्याचे की मला तीनच मुले होती. अधिक असती तर ती अशीच देशाच्या कामी आली असती. त्या थोर मातेचं दुःखही केवढं थोर होतं.